नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये चांगली सुधारणा होताना दिसते. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बीड जिल्ह्यातील.